एकच नंबर बघा कसा बसलाय वरतीच. कसली कुर्ली आहे. आला बघा कसला ढेंगे आहे बघा. कुर्ली वाटते, कुर्ली एकच नंबर. मित्रांनो, कुर्ली बघा एकच नंबर मित्रांनो, मस्त कुर्ली मिळाली. तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. चला बघा याची चिंबोडी. कुर्ल्या बघा, तीन कुर्ल्या आणि एक ढेंग्या. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण आलो होतो चिंबोडी खणायला खाडीमध्ये. भरतीचा पाणी पण भरपूर मित्रांनो येतंय, त्याच्यामुळे चिंबोडी पण मस्त भेटतीत. बिलाला बसला असेल. चला आता बघू आपण तलानावर जाऊन चिंबोडी किती भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला भेटू आता चिंबोडी खणताने. तर आपल्याला पहिलाच बिल मिळाला आणि चिंबोडा बघा कुठे निघालाय. एकच नंबर बघा कसा बसलाय वरतीच. कसली कुर्ली आहे, कडकच. पहिलीच बोनी आपली, बिलात जाऊ नको. त्यानंतर आता बिलात गेली असती ती. कसली साईज बघा आहे, कडक साईज. पहिलीच बोनी आणि कुर्ली आहे ना कडक. त्यामुळे पहिलीच मिळाली आपल्याला, ती पण वरती बिलाची वरतीच निघून राहिलेली. आताच बिलात बसायला येणार होती, ती आपण पकडली. चला तर पिशवीत टाकून घेऊ आणि पुढे जाऊ. तर मस्तपैकी एक बिल दिसते आपल्याला. भरपूर टायमानंतर दुसरा बिल दिसते आपल्याला. पाऊस पण मस्त आहे बघा, एकच नंबर. चला बघूया आता चिंबोडा आहे काय. मस्त मित्रांनो, दुसरा बिल मिळाला आपल्याला. बघूया आहे का चिंबोडा. एकच नंबर. आवाज बघा देतोय. काट बघ किती रुपतान काट आहेत बघा.
तडाख्याच आहे, एकच नंबर. साईज बघ कसली आहे मित्रांनो. हा बघा डांगाच आला, एक नंबर. कसला ढेंगे आहे इथं डांगा बघा मित्रांनो. हा बघा दुसरा पण डांगा आला. हात जाईल काय सांगता नाही आहे, त्यामुळे आपण आकडा टाकू, हात जाणार नाही. बिल भरपूर आतमध्ये आहे. बघूया. आणि आला बघा, असला ढेंगे आहे बघा. त्याला पिशवीत टाकून घेऊ. मस्त मित्रांनो मिळाला आपल्याला दुसरा. एक कुर्ली वरतीच मिळाली, ही दुसरी, दुसरा आपल्याला मिळाला ढेंग्या. साईज पण मस्त आहे, कडक. मित्रांनो आताच बिलाला बसलाय चिंबोडा. त्याला दोन बिलांना दोन मिळाली बघा, दोन तीन बिला फुकट गेली आपली. चला मित्रांनो आता पुढं आपण बिल बघू आणि खणू चिंबोडा. मस्त आपल्याला दोन बिला मिळाली, पण चिंबोडी मस्त मिळाली, साईज पण एकदम कडक. एक कुर्ली, कुर्ली आपल्याला वरतीच मिळाली, बिलाच्या वरती. त्याला आकडा पण टाकायला लागला नाही बिलामध्ये, वरतीच निघून राहिलेली होती. चला आता पुढं बघू बिला आणि खणून घेऊ. मस्त बिल, मस्त बिल मिळाला आहे. तिसरा बिल मिळाला मित्रांनो. साईज पण मस्त आहे, बघूया चिंबोडा आहे काय. एकच नंबर आहे बघा, वरतीच आहे. पाणी भरपूर आहे. आलेला बघा, गेला. कसला आहे बघा, मुलाला ताटकते. आलाय वरती. कुर्ली वाटत, कुर्ली. एकच नंबर मित्रांनो, कुर्ली. कामच पचास मोडून घेऊया, एकच डांग्याची. बघूया दुसरा आहे काय. डांगा तुटलाय काय? डांगा तुटला एक. ढेंग्या बघू आहे काय आतमध्ये.
मित्रांनो, दोन कुर्ले आणि एक ढेंग्या. बघा, साईज पण मस्त आहे. चला, पिशवीत टाकून घेऊ आपण, पुढे जाऊ. मस्त तीन झाली आपली. चला, अजून दोन तीन बघू. काम पचास. तीन बिला मिळाली आणि तिन्ही मस्त चिंबोडी. एक आपल्याला वरती मिळाला आणि दोन बिलाना, एक ढेंग्या, दोन कुर्ल्या. चला, आता पुढं बघू आपण. बिला अजून पूर्ण काटरीत आलोय बघा. पूर्ण जंगल आहे पूर्ण चारही साईडला मित्रांनो. एकदम भयानक दिसते बघा. त्याच्यामधून आता आपण चिंबोडी काढताव. चला मित्रांनो, फायनली आपल्याला चौथा बिल मिळाला आहे. बिल पण उकेरी काढलेली आहे. चिंबोडा शंभर टक्का असणार. बघूया, आकडा टाकून पहिला थोडा बेंड करू दे. आकडा पण जात नाही आतमध्ये. बिल कसं आहे समजत नाही. बघा, आवाज बघा काय देते. एकच नंबर आहे. काय समजत नाही. हम्म. भरपूर आतमध्ये आहे. बघा, एकच नंबर मित्रांनो, मस्त कुर्ली मिळाली. चौथी मित्रांनो, तीन कुर्ल्या आणि एक ढेंग्या. कामच कडक झाला आपला आजचा. पिशवीत टाकून घेऊ आणि जाऊ पुढे. चला मित्रांनो, भरपूर टाइम झाला आणि आपल्याला चिंबोडी मिळाली फक्त चार. आता आपण व्हिडिओ इथंच एंड करू. तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. चला, ही बघा याची चिंबोडी. त्या कुर्ल्या बघा, तीन कुर्ल्या आणि एक ढेंग्या. साईज पण एकदम कडक आहे. चला आता व्हिडिओ मित्रांनो मित्रांनो आता व्हिडिओ आता आपण इथंच एंड करू. भेटू एका नवीन व्हिडिओला. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.